नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. वलवाडी येथील पब्लिक एज्युकेशन महाविद्यालय या ठिकाणी शिक्षिका असलेले गेल्या अठरा वर्षापासून संघर्ष करत होते. आज त्यांनी स्वतंत्र दिव- अ, सव्वीस जानेवारी या दिवसानिमित्त या ठिकाणी आंदोलन केलं. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. ताई, काय सांगणार, गेल्या अठरा वर्षापासून आपण संघर्ष करत आहे, तुम्हाला अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही, काय प्रतिक्रिया असेल? आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला न्याय मिळाला की नाही मिळाला, काय सांगणार?
सर, सेवा ज्येष्ठतेनुसार माझा हक्क मागायला मी गेले असता माननीय संस्थाचालक यांनी सदर शाळेतील कर्मचारी यांच्यावर दबाव तंत्र टाकून माझ्यावर प्रथम खोटे गुन्हे दाखल केलेले होते आणि नंतर मला शिक्षणाधिकारी यांची पूर्व परवानगी न घेता शंभर टक्के शाळेत मी अनुदानित शाळेत नोकरी करत असताना मला बेकायदेशीर दोन जून दोन हजार सहा पासून कमी केलं.
मुळात आज तुम्ही आंदोलन करतायत, तुम्हाला आता अ, तुम्ही न्यायालयात देखील गेले होते अ, आणि अनेक ठिकाणी तुमचे पत्रव्यवहार झाले. आज अ, जे संबंधित अधिकारी आले होते, काय सांगणार त्यांच्याप्रती आणि आपल्या न्यायालयाप्रती? आणि आज आपली नेमकं आपल्याला जे अधिकारी आले त्यांनी आपल्याला काय अ, कागदपत्र वगैरे दिले, काय दिले, काय सांगणार?
सर, माननीय शिक्षण उपसंचालक यांनी पंधरा दहा दोन हजार चोवीस ला माझ्या बाजूने मला अ, पत्र दिले. माननीय धुळे जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना त्यांनी आदेशित केले, जर सुरेखा बिला ठाकरे व सुरेखा अशोक नांद्रे प्राथमिक शिक्षिकेला संस्था हजर करून घेत नसेल तर महाराष्ट्र सेवा शर्ती नियमावली एकोणावीसशे एक्क्याऐंशी सव्वीस दोन नुसार यांना जिल्हा परिषदेमध्ये अतिरिक्त करून यांना समायोजन करावं. हे या पत्राचं अ, माननीय शिक्षणाधिकारी डॉक्टर कुंवर मॅडम यांनी आता समाजाच्या साक्षीने आणि मीडिया समोर मला जी प अंतर्गत असलेल्या शाळेवर माझी नियुक्ती देऊर बुद्रुक नंबर एक इथं केलेली आहे. तरी पण मी जिल्हा परिषद अंतर्गत जी अतिरिक्त म्हणून मी हजर हो- होण्यासाठी जात आहे. त्यांनी डेप्युटी डायरेक्टर नाशिक विभाग नाशिक यांचा पत्राचा आदरही ठेवलेला आहे, परंतु मी माझा हक्क अबाधित ठेवून माननीय शिक्षण एज्युकेशन डिपार्टमेंट, माननीय जिल्हाधिकारी साहेब, मुख्य कार्यकारी सीओ साहेब या शासनाचा आदर ठेवून आज मी हे उपोषण सर्वांच्या साक्षीने सोडत आहे, परंतु माझा हक्क अबाधित ठेवून मी माझ्या मागण्यांवर आणि माझ्यावर होत असलेला अठरा ते एकोणीस वर्षापासून झालेला अन्याय अत्याचारसाठी सतत मी शासनाचे उंबरठे झिजवत राहील. तरी माननीय डी चोवी डी चोवीस तास सोशल मीडिया यांच्या साक्षीने आणि समाजातील काही चळवळीचे मान्यवर यांच्या साक्षीने मी आज आमरण उपोषणापासून जरी लांब घेत असेल, पण माझा लढा हा असाच चालू ठेवेल आणि मी जिल्हा परिषदच्या शाळेत रुजू होताना माझ्या कामात मी कुठेही कसूर करणार नाही, कारण मी भारताचा भविष्यकाळ घडवणारी एक शिक्षिका आहे सर.
तुम्ही बघू शकता, त्यांच्यावर गेल्या अठरा वर्षापासून जो अन्याय होत होता, पण आज त्यांना शिक्षण मंडळाकडून एक ऑर्डर देखील करण्यात आली. ग्रामीण भागामध्ये त्यांना रुजू व्हा या संदर्भामध्ये आज त्यांनी पत्र व्यवहार देखील डी चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आले आणि त्यांनी आजचं जे अ, त्यांचं उपोषण आहे ते देखील त्यांनी सोडवले, परंतु त्यांचा लढा हा सतत सुरू राहील असा देखील त्यांनी यावेळी डी चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून ही प्रतिक्रिया दिली. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, सजानी पवार, डी चोवीस तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय.